कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
कणकवली तालुक्यातून एक धक्कादायक बातमी समोर येते. कळसुली गडगेवाडी येथे विनायक दळवी यांच्या घरावर घरफोडी झाली असून लाखोंचा ऐवज लंपास करण्यात आलाय. दळवी कुटुंब भात कापणीसाठी शेतात गेले असताना अज्ञात चोरट्यांनी त्यांच्या बंद घराला लक्ष्य केलं. दुपारी कुटुंब परतल्यावर त्यांना त्यांच्या घराच्या मागील दरवाजाचे कुलूप तोडलेले दिसले. घरात प्रवेश करताच कपाटे उघडी आणि सामान अस्ताव्यस्त फेकलेले पाहून त्यांना मोठा धक्का बसला. चोरट्यांनी घरातील लाखोंची रोख रक्कम आणि सोन्याचे दागिने घेऊन पोबारा केल्याचे प्राथमिक तपासात उघड झाले आहे. या घटनेनं कळसुली परिसरात एकच खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. कणकवली पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केलाय. अज्ञात चोरट्यांचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी तपास वेगानं सुरू केलाय. ग्रामीण भागात अशा घटना वाढल्यानं सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला असून ग्रामस्थांनी पोलिसांकडे लवकरात लवकर चोरट्यांना पकडण्याची मागणी केली आहे.